खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
शिवसेनेचे नवनिर्वाचित कारभारी विटा नगरपालिकेत करणार दिमाखदार एंट्री. शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ. काजल म्हेत्रे यांचा सोमवारी पदग्रहण सोहळा. विटा नगरपालिकेच्या शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ. काजल म्हेत्रे आणि 22 नगरसेवक आमदार suhas babar आणि जिल्हा बँकेचे संचालक आणि नवनिर्वाचित नगरसेवक अमोल बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवार दिनांक 5 जानेवारी रोजी विटा नगरपालिकेत दिमाखदार एंट्री करून पदभार स्वीकारणार आहेत. या पदग्रहण सोहळ्याची शिवसेनेने जय्यत तयारी केली आहे. पदग्रहण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर विटा नगरपालिकेच्या इमारतीसह शहरातील विविध चौकात असलेल्या महापुरुषांच्या पुतळ्यांना रंगीबेरंगी आणि आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. दिवंगत आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या पश्चात झालेल्या विटा नगरपालिकेच्या पहिल्याच निवडणुकीत बाबर गटाची धुरा आमदार suhas babar यांच्यावर होती. हाय व्होल्टेज लढतीमुळे विटा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले होते. त्यामुळे आमदार suhas babar यांनी विधानसभा निवडणुकीप्रमाणे गनिमी काव्याने व्यूहरचना आखत ज्येष्ठ बंधू अमोल बाबर यांच्या साथीने आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावर विटा पालिकेची निवडणूक ताकदीने लढवली. अत्यंत अटीतटीच्या आणि चुरशीच्या झालेल्या यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत आमदार suhas babar यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटाने 23-4 अशा फरकाने सत्ताधारी पाटील गटाचा दारुण पराभव करत विटा नगरपालिकेतील गेल्या 55 वर्षाच्या पाटील गटाच्या एकहाती सत्तेला सुरुंग लावत शिवसेनेचा भगवा फडकवला. शिवसेनेने ऐतिहासिक सत्तांतर घडवत तब्बल 3194 मतांचे मताधिक्य देत शिवसेनेच्या पहिल्या नगराध्यक्ष होण्याचा बहुमान सौ. काजल म्हेत्रे यांनी पटकावत विटा नगरपालिकेत एक नवा इतिहास घडवला. जिल्ह्यात सर्वात लक्षवेधी निवडणूक बनलेल्या विटा पालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेचे आमदार suhas babar यांनी गेम चेंजर डाव टाकत विटा नगरपालिकेत सत्तांतर घडवून एक नवा इतिहास घडवला. आमदार suhas babar यांनी गनिमी कावा यशस्वी करत पाटील गटाच्या 55 वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावत विटा नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवला. हा ऐतिहासिक क्षण विटा नगरपालिकेचे इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला गेला आहे. नगराध्यक्षपदासह 26 पैकी 22 नगरसेवकांच्या गळ्यात विजयाची माळ घालून शिवसेनेने विटा नगरपालिकेवर एकहाती सत्ता हस्तगत केली. शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ. काजल म्हेत्रे यांच्यासह 22 नगरसेवक प्रश्न सोडवण्यासाठी मैदानात उतरले आहेत. विटा नगरपालिकेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे गॅझेट प्रकाशित झाले आहे. शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ. काजल म्हेत्रे आणि नगरसेवकांची टीम सोमवार दिनांक 5 जानेवारी रोजी विटा नगरपालिकेत दिमाखदार एंट्री करून प्रत्यक्ष कारभाराची सूत्रे आपल्याकडे घेणार आहे. या ऐतिहासिक पदग्रहण सोहळ्याची शिवसेनेने दिमाखदार आणि जय्यत तयारी केली आहे. शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ. काजल म्हेत्रे आणि नगरसेवकांची टीम सोमवार दिनांक 5 जानेवारी रोजी विटा नगरपालिकेत दिमाखदार एंट्री करून प्रत्यक्ष कारभाराची सूत्रे आपल्याकडे घेणार आहे.
या ऐतिहासिक पदग्रहण सोहळ्याची शिवसेनेने दिमाखदार आणि जय्यत तयारी केली आहे. या पदग्रहण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर विटा नगरपालिकेतील सभागृहासह नगराध्यक्ष केबिनची चकाचक स्वच्छता करण्यात आली आहे. विटा नगरपालिकेच्या इमारतीसह शहरात विविध चौकात असलेल्या महापुरुषांच्या पुतळ्यांना रंगीबेरंगी आणि आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. विटा नगरपालिकेच्या शिवसेनेच्या नवनिर्वाचित कारभाऱ्यांच्या होणाऱ्या या पदग्रहण सोहळ्याकडे सर्व विटेकरांच्या नजरा लागल्या आहेत.